आर्थिक व्यवहारातून पुण्यातील उरळी कांचन परिसरात गोळीबार त्यांच्याकडून एक बंदूक आणि तब्बल एकशे पंच्याहत्तर शनिवारी एका जणाने त्याच्या बंदुकीतून दोघांवर गोळीबार केल्याची घटना घडली होती हा हल्ला आर्थिक व्यवहारातून झाल्याचे समोर आलं आहे दशरा शितोळे यासह तीन जणांना पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली या गोळीबारात काळूराम महादेव गोते हे जखमी झाले आहेत आर्थिक वादातून ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे परवा चौदा तारखेला उरळी कांचन पोलीस स्टेशन अंतर्गत एक घटना घडली ज्यामध्ये लायसन्स फायर आर्ममधनं फायरिंगचा प्रकार घडला त्यामध्ये तीन राऊंड्स हे फायर करण्यात आले होते आणि ह्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे दशरथ बापू शितोळे ह्यांनी काळुराम महादेव गोते ह्यांच्यावर ते फायरिंग केलं होतं ह्यामध्ये आम्ही तत्काळ त्यांना अरेस्ट केलं त्यासोबतच इतर पाच आरोपी जे यामध्ये इन्वॉल्ड होते ह्या सगळ्या सहा लोकांना अरेस्ट केलं आहे आणि त्यांची अठरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली आहे हा जो प्रकार आहे तो त्यांच्या हे आरोपी आणि फिर्यादी हे दोघेही एक दुसऱ्यांच्या ओळखीचे होते त्यांचे आपापसातले पैशाचे काही व्यवहार होते आणि पैशाच्या व्यवहारातूनच हा फायरिंगचा प्रकार घडलेला आहे ह्यामध्ये आम्ही त्याचे दोन्ही वेपन्स एक ग्लॉक पिस्टल त्यासोबतच एक मॅग्नम रायफल आणि त्याचं सगळं ॲम्युनिशन हे आम्ही जप्त केलेलं आहे त्याची पीसी सी अठरा तारखेपर्यंत पीसी आहे परवा